नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज आपल्या किचनमध्ये मस्त अशी पालक पनीरची भाजी तयार केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यात पाणी ठेवलेलं होतं गरम व्हायला. हे पाणी छान उकळलेलं आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये मी इथे पालक छान धुवून टाकलेले आहे. हे पालक आपल्याला पाच मिनटं उकडून घ्यायचे आहे. पालक उकडून झाले की थंड व्हायला मी बाजूला काढून घेतलेले आहे. त्यानंतर एकाच पॅनमध्ये दोन चम्मच तेल टाकून यामध्ये लसूण आणि अद्रक टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये कांदा छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा छान लालसर होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर मी इथे तीन ते चार काजू यामध्ये टाकलेले आहे. काजू पण छान लालसर होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये टाकून दिलेले आहे. टोमॅटोचं पाणी संपेपर्यंत हे टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचं आहे. चला तर टोमॅटोचं पाणी संपलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाच ते सहा मिरच्या टाकलेल्या आहे. छान एक दोन मिनिट परतून घेऊया. चला तर हे आपलं मिश्रण तयार आहे. याला थंड व्हायला पाच मिनटं साईडला ठेवूया. मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. त्यानंतर पनीर आपल्याला स्क्वेअर आकाराचे कापून घ्यायचे आहे. इथे पालक आपली थंड झालेली आहे. इथे पालक आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. मिश्रण पण छान थंड झालेलं आहे. मिश्रणचं पण सर्व पेस्ट आपण करून घेऊया. चला आता एकाच पॅनमध्ये तेल गरम झालं की यामध्ये बटरची वडी यामध्ये टाकलेली आहे. बटरची वडी पूर्णपणे विगळून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी काही मसाले टाकते. खडे मसाल्यामध्ये म मसाला पान, चक्रीफूल, दालचिनी आणि जिरं आणि इथे मी दोन लाल मिरची यामध्ये टाकलेली आहे. नंतर यामध्ये पेस्ट तयार केलेला तो यामध्ये टाकून देऊया. आपल्याला पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
पेस्टला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन चम्मच दही घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकूया. मसाल्यामध्ये इथं मी एक चम्मच पनीर मसाला, एक चम्मच किचन किंग मसाला, पाऊण चम्मच हळद आणि एक चम्मच धना पावडर इतकं यामध्ये टाकलेलं आहे. दही आणि मसाले सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक दोन मिनिट असंच शिजवून घेऊया. त्यानंतर इथे पालकची पेस्ट करून यामध्ये टाकलेली आहे. सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये मी इथे थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे. मस्त असा पालकचा रंग हिरवागार आपल्या जसाचा तसा दिसत आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकते आणि छान फिरून घेऊया. चला तर याला एक उकळी आणून घेऊया. इथे उकळी आलेली आहे. त्यानंतर मी ते सर्व पनीर यामध्ये टाकून देते. आपल्याला पालक पनीरमध्ये इथे विदाऊट फ्राय पनीरच यामध्ये टाकायचं आहे, कारण की यामध्ये पनीरची टेस्ट छान लागते. त्यानंतर इथे मी थोडासा कोथिंबीर यामध्ये कापून टाकलेला आहे.
त्यानंतर इथे थोडीशी कस्तुरी मेथी छान बारीक करून टाकलेली आहे.
मस्त असं पालक पनीर भाजी उकडायला लागलेली आहे.
पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. चला तर इथे मी मस्त ताटामध्ये सर्व करते.
रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवीन नवीन रेसिपीसाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.